नमस्कार, न्यूज वनच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. ही बातमी आहे केज शहरामध्ये साजरा होत असलेल्या शिवजन्मोत्सवाची. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, तमाम मावळ्यांचा उत्सव दिन. उभ्या महाराष्ट्राचं भूषण असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपतींचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी केज शहर सज्ज झाले आहे. यावर्षीच्या शिवजन्मोत्सवाची उल्लेखनीय बाब अशी की समितीचा अध्यक्ष मी आहे. कोणालाही अध्यक्ष व उपाध्यक्ष अशा प्रकारची पदे बहाल न करता केज शहरातील प्रत्येक मी उत्सवाचा हिस्सा आहे. केज शहराच्या आत येण्यासाठी असलेल्या प्रत्येक मार्गावर भव्य दिव्य कमानीबरोबरच मुख्य रस्त्यावर शिवरायांची वेगवेगळी मुद्रा असलेले कटआउट व भगव्या ध्वजांमुळे शहरात शिवमय वातावरण तयार झाले आहे. केज शहरात यावर्षीच्या शिवजन्मोत्सवाची दखल तालुक्यातील तमाम जनता घेईल असे वाटते. येत्या शिवजयंतीला तमाम शिवबांच्या मावळ्याकडून शिवजयंतीची तयारी सुरू असल्याने एकोणीस फेब्रुवारी रोजी तमाम केजवासियांना मिरवणुकीत विविध ऐतिहासिक देखाव्यांची पर्वणी मिळणार हे मात्र नक्की आहे. केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने श्री शनी प्रतिष्ठान यांच्या वतीने या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन रोडे यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये एकूण एक्कावन्न मावळ्यांनी रक्तदान केलेले आहे. यामध्ये महेश जाजू, सचिन रोडे, भैया शिंदे, बाळासाहेब खुणे, संदीप इंगळे, शाहूराजे गुंड, मनोज कदम, संदीप नायकवाडे, अंगद गाडवे, अक्षय सत्वधर, धनराज राऊत, नंदू सत्वधर, संदीप सत्वधर, संतोष सत्वधर, विजय वाकळे, भारत रोडे, दीपक नायकवाडे, अक्षय कदम, अशोक लोंढे, महेश कदम, सचिन लोंढे, सूरज नायकवाडे, मनोज अंधारे यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. केज शहरामधील मंगळवार पेठमध्ये असलेल्या दत्त मंदिरामध्ये हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी पाहणाऱ्यांनी आणि केजवासियांनी या कार्यक्रमाचं स्वागत केलेलं आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने असे कार्यक्रम सर्वत्र व्हावेत अशी अपेक्षा पाहणाऱ्यांकडून व्यक्त केली जात होती. या श्री शनी प्रतिष्ठानचा आदर्श या तालुक्यातील इतरही शिवजन्मोत्सव उत्सव समितींनी घ्यावा आणि असे कार्यक्रम आयोजित करावेत अशा लोकांनी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत.